कोरोची येथील जिल्हा परिषद शाळेमधील भोकरे मुख्याध्यापक यांच्याकडून गैरवर्तणूक कोरोची येथील जिल्हा परिषद शाळा कन्या विद्या मंदिरमधील मुख्याध्यापक श्री यशवंत भोकरे सर यांनी शाळेमध्ये असलेल्या मदतनीस यांना परिस्थितीचा गैरफायदा घेत वारंवार नाहक त्रास देत गैरवर्तणूक केल्याच्या संदर्भात तक्रार ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी आज दिली याबाबत अधिक माहिती अशी की कोरोजी जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांची काही महिन्यापूर्वी मुख्याध्यापक म्हणून नियुक्ती झाली आहे हे पदभार स्वीकारल्यापासून शाळेमध्ये असणाऱ्या मदतनीस यांना परिस्थितीचा गैरफायदा घेत वारंवार कामाच्या बाबतीत नाहक त्रास होत असल्याची तक्रार मदतनीस यांनी ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख व ग्रामपंचायत सदस्य संगीता शेट्टी यांना वारंवार दिली होती याची दखल घेत आज ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी मुख्याध्यापक भोकरे यांना जाब विचारत चांगलेच धारेवर धरले व याविषयी घातकलंगली गट अधिकाऱ्यांना तक्रार करणार देणार असल्याचे सांगितले जोपर्यंत मुख्याध्यापक भोकरे यांची निलंबन होत नाही त्या तोपर्यंत शाळेसमोर उपोषण करण्याचा इशारा साहेबलाल शेख यांनी दिला याबाबत या मदतनीस यांना विचारणा केली असता शाळेतील साफसफाई सा व इतर कामाच्या व्यतिरिक्त काम न सांगता मुख्याध्यापक भोकरे वारंवार नोकरीवरून काढून देण्याची धमकी देत माझ्यासमोर तुम्ही ब ऑफिस कार्यालयात बसायचं लज्जा उत्पन्न होईल अशा गलीचे भाषेत मुख्याध्यापक भोकरे यांनी मदतनीस यांना वारंवार त्रास दिला अशा मुख्याध्यापकांवर ती योग्य ती कारवाई करून यांचे निलंबन करावे अशी मागणी विद्यार्थी पालक वर्गातून होत आहे